तुमच्या तालुक्याचा आमदार कोण असावं असं वाटतं तुम्हाला?
अभिजित पाटील.
अभिजित आबा पाटील. अभिजित आबांनी काय काय कामं केले?
अहो, काय काम केलं म्हणजे जिल्ह्यात क्रांती घडवली त्यांनी. आज एक नंबरचा तर त्यांनी दिला म्हणून सगळी कारखानदार आले ती, नाहीतर त्यांच्यामुळं 2 लाख टन, काय 2 लाख टन जिल्ह्यात गाळप होत आहे.
संजय मामा उभा राहिले तर?
नाही येणार, नारायणाबाज येणार, कारण आमचा तालुका असताना सदन आहे.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, भाऊ योजना, त्याबद्दल आपलं काय मत आहे?
ते आपलंच पैसे घेऊन आपल्याला दिलेत परत.
नमस्कार, ER न्यूजमध्ये प्रथमतः आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण अकलूजमध्ये उभा आहोत. आज या ठिकाणी अकलूजमध्ये देशातील प्रमुख दिग्गज, देशाचे केंद्रीय कृषी मंत्री शरदचंद्रजी पवार साहेब, माजी गृहमंत्री सुशीलकुमारजी शिंदे साहेब आणि राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील हे आज अकलूजमध्ये सगळे उपस्थित होते. केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे साहेब यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून सगळे उपस्थित जरी असले तरी हा कार्यक्रम उद्याच्या विधानसभेच्या दृष्टीने प्रचाराचा किंवा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून तर घेतलेला नसावा ना. तर आज आपण या ठिकाणी जाणून घेऊ की लोकांच्या काय भावना आहेत. काय नाव आपलं?
मी राजाराम श्रीमंत बाबर, पंढरपूर तालुका.
आज जो कार्यक्रम झाला, काय ह्या कार्यक्रमाचा काय परिणाम होतील उद्याच्या विधानसभेच्या दृष्टीनं?
आमचे नेते मान्य श्री स्वर्गीय आमदार भारतनाना भालके हे आमचे नेते होते. त्यानंतर त्यांचे चिरंजीव माननीय भगीरथदादा भारत भालके हे आमचे नेते आहेत आणि ते महाविकास आघाडीबरोबर आहेत. त्यांनी महाविकास आघाडीबरोबर मधून उमेदवारी मागितलेली आहे पवार साहेबाला आणि सुशीलकुमार शिंदे साहेब यांच्याकडून. त्यामुळे तो जे निर्णय घेतील तो आम्हाला मान्य राहील. आणि आमच्या तालुक्यात आजपर्यंत आमदार भारतनाना भालकेंनी विकास काम भरपूर केले आहेत. त्या जोरावर आणि भगीरथदादांचं सर्वसामान्य जनतेत मिसळून काम करणे आणि गोरगरिबांचं काम करणे हे त्यांचा उद्दिष्ट असल्यामुळे त्यांना पंढरपूर मंगळवेढा विधानसभेची उमेदवारी महाविकास आघाडीतून मिळावी हीच आमची पवार साहेब आणि सुशीलकुमार शिंदे साहेबांना विनंती आहे.
भगीरथ दादांनी आतापर्यंत पक्ष बदललेले आहेत, काय वाटतं तुम्हाला, राष्ट्रवादीकडून त्यांना उमेदवारी मिळेल?
हो, कारण आता कालच्या लोकसभेला त्यांनी महाविकास आघाडी पंढरपूर आणि मंगळवेढा तालुक्यातून एकही नेता नव्हता, फक्त आणि फक्त भगीरथदादा भालके यांनीच आपल्या प्रणितीताई शिंदे यांचा प्रचार केलेला आहे. त्यामुळे आम्ही या लोकसभेला महाविकास आघाडीबरोबरच होतो. पहिलं पक्ष बदलाचा विषयच नाही काय ना.
त्यामुळे कालच्यापासून महाविकास आघाडीला त्यांनी प्रणिती शिंदे यांचा प्रचार केलेला आहे आणि 45,500 मताचा लीड दिलेला आहे महाविकास आघाडीला. त्यामुळे ते प्रबळ दावेदार तेच आहेत.
यांचं म्हणणं आहे काय जर झालं तरी राष्ट्रवादीकडून भगीरथदादा भालके यांनाच उमेदवारी मिळेल. आपलं नाव काय?
गुलाब थोरबोले, मिस्टर सरपंच, शिरनांदगी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
आतापर्यंत तुमच्या गावामध्ये कोणत्या आमदाराने किंवा कुठल्या सरकारने कामं चांगली केली?
आत्तापर्यंत आमच्या मंगळवेढा तालुक्यामध्ये आमदार काय असतोय आणि आमदारची कामं काय असतात ही स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांनी त्या तालुक्याला दाखवून दिलेलं आहे. आणि आमच्या भागामध्ये म्हैसाळचं पाणी किंवा शिरनांदगीला एक मोठा तलाव आहे, त्या तलावामध्ये म्हैसाळचं पाणी आमदार साहेबांनी पहिल्यांदा आणून त्या भागाचं नंदनवन करण्याचं काम स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांनीच केलेलं आहे. आणि त्यांच्या माघारी त्यांचे सुपुत्र माननीय भगीरथदादा भालके यांना महाविकास आघाडीने सुशीलकुमार शिंदे साहेबांनी आणि शरद पवार साहेबांनी तिकीट द्यावं हीच आमची सर्वांची इच्छा आहे.
भालके समर्थक आहे यांचं म्हणणं आहे की तिकीट पवार साहेबांनी भालके यांनाच द्यावं. आता जो कार्यक्रम झाला, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना, गेल्या अनेक वर्षापासून अकलूजला असा सोहळा पार पडला नव्हता. विजयसिंह मोहिते पाटलांची 61वी असेल किंवा राजकीय मोठे कार्यक्रम असतील, बऱ्याच दिवसानंतर हा क्रीडा संकुलावरती हा कार्यक्रम पार पडलेला आहे. हा कार्यक्रम उद्याच्या विधानसभेच्या दृष्टीनं महायुतीचा प्रचाराचा प्रोग्राम तर आहे ना? सॉरी, महाविकास आघाडीचा प्रचाराचा प्रोग्राम तर नाही ना?
हा महाविकास आघाडीचा विकास निवडणुकीच्या अजेंडा किंवा प्रचाराची नांदीच आहे. आणि हा कार्यक्रम अशा पद्धतीनं जरी या अगोदर झाला नसेल तर या अगोदर विजयदादा किंवा रणजितदादा हे थोडे दिवस भाजपमध्ये होते, त्यामुळं असा सामूहिक कार्यक्रम या अगोदर या ठिकाणी झालेला नाही. पण कालच्या खासदारकीच्या निवडणुकीच्या निमित्तानं हे सगळे समविचारी नेते एकत्र येऊन महाविकास आघाडीला ताकद देण्याचं आणि बळ देण्याचं काम या नेत्यांनी केलेलं आहे. आणि महाराष्ट्रामध्ये भाजपच्या सरकारवर, हुकुमशाहीवर बरेच लोक, शेतकरी वैतागलेले आहेत. त्यामुळं महाराष्ट्रातील जनता महाविकास आघाडीच्या बाजूने त्यांचा कल आहे. आणि हा कार्यक्रम, ह्या कार्यक्रमाचा योग किंवा ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये सत्तांतर होण्यासाठी हा कार्यक्रमाचा बराच फायदा या महाराष्ट्रातील जनतेला होणार आहे. आणि सगळ्यांची इच्छा आहे की महाराष्ट्रात सत्तांतर होऊन महाविकास आघाडीचं सरकार यावं.
सर्वांची इच्छा आहे की सत्ता बदल झाला पाहिजे आणि महाविकास आघाडीचं सरकार आलं पाहिजे. मला ह्यांना अजून एक प्रश्न विचारायचा आहे. तुम्ही आत्ताच रणजितसिंह मोहिते पाटलांचा उल्लेख केला. रणजितसिंह मोहिते पाटील तर भाजपाचे आमदार आहेत, आता ते कार्यक्रमात आले होते. उद्याची रणजितदादांची भूमिका काय असेल?
आता कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित आहेत म्हटल्यानंतर मी भूमिका स्पष्ट करण्या एवढा मोठा नाही की त्यांची भूमिका त्यांनी कार्यक्रमाला, महाविकास आघाडीच्या कार्यक्रमाला, शिंदे साहेबांच्या कार्यक्रमाला आणि शरद पवार साहेबांच्या कार्यक्रमाला उपस्थिती दावली म्हटल्यानंतर मी भूमिका करण्यापेक्षा त्यांनीच स्वतः ही भूमिका स्पष्ट केलेली आहे की बाबा मी महाविकास आघाडीसोबत असल्यासारखंच आहे.
आपलं नाव काय?
नितीन प्रकाश पाटील.
कोणता तालुका?
मंगळवेढा तालुका.
आपल्या गावामध्ये आतापर्यंत विद्यमान आमदारांनी किती कामं केली?
विद्यमान आमदारने कामं करण्यापेक्षा आमचा गट जो आहे स्वर्गीय भारतनाना भालकेंचा गट आहे. आम्ही गेले 2009 पासून भारतनानाचं काम बघतो. त्याच्या अगोदरही आमच्यात मधनं आमदार होते, त्यानंतरही आमदार होते, पण 2009 पासून 2020 पर्यंतचा जो काळ आहे भारतनानाचा, आमदार काय असतो, आमदारची कामं काय करावं लागतात आणि लोकांचा कसा प्रतिसाद आमदार साहेबांना मिळतोय हे गेल्या 11 वर्षात आम्ही अनुभवलं आहे. त्यामुळे आम्हाला भारतनानाशिवाय दुसरा कुठलाही पर्याय आमच्या मतदारसंघात आजपर्यंत दिसला नाही. त्याच्यानंतर आता जो पर्याय दिसणार आहे तो स्वर्गीय भारतनाना भालके यांचे चिरंजीव आमचे नेते भगीरथदादा भालके यांचाच आहे. आणि 2024च्या येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीकडून भगीरथदादा भालके हेच उमेदवार असतील आणि 100% सांगतो जास्तीत जास्त मताने आमचे नेते निवडून येतील.
तर भालके साहेबांचे कार्यकर्ते यांचं हेच म्हणणं आहे की पंढरपूर मंगळवेढा विधानसभात भालके हेच बाजी मारणार. आपलं नाव काय?
गणेश जगताप.
आताचा जो कार्यक्रम झाला, शिंदे साहेब, पवार साहेब, विजयदादा हे सगळेच एका स्टेजवर होते. उद्याची विधानसभा लागणार आहे, त्या दृष्टीनं आपल्या तालुक्यातून कोणता आमदार निवडून येईल?
आता मी माढा मतदारसंघात येतो. आता सध्या बबनदादाने जे पक्ष सोडून जे गेलेत त्याचा परिणाम त्यांना भोगावा लागणार आहे आणि तिथं तुतारी वाजणार आहे. हे लोकसभेला आपण बघितलेलं आहे की 52,000चं लीड हे माढा मतदारसंघातनं आम्ही भैयासाहेबांना दिलेलं आहे. आणि माढ्याचा विकास जर बघितला तर आज तिथं कुठली शैक्षणिक संस्था ही मोठी नाही, रस्ते नाहीत आणि एखादा मोठा दवाखाना म्हणलं तरी लोकांना अकलूजला यावं लागते. एवढी 30 वर्षाची दुर्दैवी अवस्था त्या तालुक्याची आहे. त्यामुळे ती माढा मतदारसंघातनं तुतारी ही 100% वाजणार आहे.
आमच्या माहितीप्रमाणे आमदार बबनदादा यांनी मध्यंतरी पवार साहेबांची पण भेट घेतलेली आहे, त्याबद्दल तुमचं काय मत?
पवार साहेब त्यांना थारा देणार नाहीत, गद्दारांना थारा नाही.
यांचं म्हणणं आहे की गद्दारांना थारा नाही. बाया, काय नाव तुझं? नाव काय?
विजय पडवळकर.
कुठला तालुका?
पंढरपूर.
कशासाठी आला होता इथं?
चिंतन पवार साहेबांसाठी.
पवार साहेबांच्या सभेसाठी आला होता. गाव कोणतं?
काशेगाव.
तुझ्या गावामध्ये विकास कामं किती झालेत? आमदारांनी कामं केलीत का?
गावामध्ये तर काम नाहीत काय.
आमदार कोण आहेत?
आमदार समाधानदादा आवताडे.
आवताडे साहेबांनी कामं केली नाहीत का?
गावामध्ये नाहीत.
तर ह्या विद्यार्थी आहे, ह्याचं म्हणणं आहे की आवताडे साहेबांनी कामं केले. आपलं नाव काय?
महादेव नरबट.
कोणता तालुका?
माण तालुका.
माण तालुक्यातले. तिकडे तुमच्या मतदारसंघात कामं झालीत का विकासाची?
विकासाची नाही झाली.
आता उद्या विधानसभा जे निवडणूक लागते त्या अनुषंगाने तुमच्या मतदारसंघात कोण आमदार असावा असं वाटतं तुम्हाला?
जे पवारसाहेब ठरवतील ती.
पवार साहेब ठरवलेले आमदार असं. भाई, आपलं नाव काय?
सुधाकर नाखाडे.
कोणतं गाव?
आम्ही माण तालुक्यातून येतो, मानखाटा.
मान खटावचे आहेत. उद्याचा आमदार तुमच्या तालुक्याचा कोण असावा असं तुम्हाला वाटतं?
एक सुशिक्षित आणि प्रगतशील नेतृत्व म्हणजे आम्ही ज्यांच्याकडे बघतो ते प्रभाकर देशमुख साहेब हे यांनाच तर या चिन्हावरती म्हणजे असावेत, हे आमदार असावेत आमच्यासाठी आणि आमच्या तरुणांसाठी हे अतिशय छान आणि सुंदर आहे.
जे महाराष्ट्र सरकारमध्ये अधिकारी होते प्रभाकर देशमुख यांचं म्हणणं आहे की ते उमेदवार असायला पाहिजेत. अजून पुढे आपण प्रतिक्रिया जाणू. भाई, काय नाव आपलं?
रमण नरबट.
कोणता गाव?
नरबडवाडी, मसोड शेजारी.
माण तालुका.
माण तालुका.
उद्याच विधानसभेचं निवडणुकाचा पार पडणार आहेत, कोण वाटतं आपल्या तालुक्याचा आमदार व्हावा?
हो. प्रभाकर देशमुख साहेब.
प्रभाकर देशमुख का व्हावे वाटतात?
का तर ते काम करतात.
कामं करतात. आतापर्यंत त्यांनी काय काय कामं केलीत आपल्या तालुक्यात?
ते शिक्षण प्राथमिक शाळेतलाही ते काम करतात, आपल्या शाळेचं हे मुलांचं शिक्षणाचं.
तर मुलांचं शाळेचं शिक्षणाचं बघतात. आपलं काय नाव?
भास्कर भोसले.
कोणता गाव?
पंढरपूर.
काही कालावधीनंतरच आता विधानसभेच्या निवडणुका पार पडणार आहेत आणि तुमच्या तालुक्याला पंढरपूर मंगळवेढा विधानसभेला नवीन आमदार कोण असावा असं वाटतं?
भगीरथ भालके.
भगीरथ भालकेच का?
त्यांचे वडील भारतनाना भालके यांनी तालुक्याचा विकास भरपूर केला आणि आता काल लोकसभेला प्रणिती शिंदेना जवळजवळ पंढरपूर तालुक्यातून, पंढरपूर आणि मंगळवेढा तालुक्यातून 45,000च्या वर लीड दिलेलं होतं आणि इकडं धैर्यशील भैयालाही माढा तालुक्यात 42 गाव आहेत, तिथे हा भालके गट मोठा आहे, तिथूनही लीड देण्याचं काम केलेलं आहे.
आत्ताच गेल्या अनेक वर्षापासून अकलूजमध्ये कोणता राजकीय कार्यक्रम नव्हता. आता ह्या विचारपीठावरती केंद्रीय कृषी मंत्री शरदचंद्र पवार साहेब, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे साहेब त्यांच्या वाढदिवसानिमित्त आणि राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील हे बऱ्याच दिवसानंतर आज एकाच विचारपीठावर आलेले आहेत.
उद्याच्या विधानसभेच्या दृष्टीनं आपल्या सोलापूर जिल्ह्यातले जे काही विधानसभेचे 11 मतदारसंघ आहेत, ह्या कार्यक्रमाचा किंवा हा प्रचाराचा शुभारंभ तर नाही ना?
ही गरजच होती, कारण भाजप सरकारच्या विरोधात लोकांचा कौल आहे. महाविकास आघाडी सरकार येणं गरजेचं आहे राज्यात.
भाजपनं काय कामं केली नाहीत का आतापर्यंत?
कामं केलेत, परंतु शेतकऱ्याचा प्रश्न सोडवलेला नाही. बेरोजगारी भरपूर वाढलेली आहे.
अनेक योजना आताच्या महायुती सरकारनं अनेक योजना आणलेल्या आहेत, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, भाऊ योजना, त्याबद्दल आपलं काय मत आहे?
आणि ते आपलंच पैसे घेऊन आपल्याला दिलेत परत. चार पटीनं पैसे आपल्याच खिशातून काढले टॅक्स या स्वरूपातून. आज खाद्यतेलाची किमती 4-5 दिवसापूर्वी वाढलेल्या आहेत. इकडं 1500 रुपये दिलेत आणि महिन्याला 5000 रुपये किराणा मालामागं आपल्याकडून काढले जातात.
तर यांचं म्हणणं आहे की बीजेपी सरकारनं ज्या काही योजना लावलेल्या आहेत त्या सगळ्या फसव्या आहेत. या ठिकाणी आपलं नाव काय सर?
मकसूद जहागीरदार.
आपलं गाव कोणतं?
कंदर.
कंदर. तालुका कोणता?
करमाळा.
उद्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने तुमच्या करमाळा तालुक्याचा आमदार कोण असावा असं वाटतं तुम्हाला?
आमचा आमदार नारायण आबा पाटील असावा 100%.
करमाळा तालुका आणि करमाळा तालुक्याचा जर अभ्यास केला तर अनेक सोलापूर जिल्ह्याच्या दृष्टीने करमाळा तालुका हा ऐतिहासिक आहे. त्या करमाळा तालुक्यातून माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांची राजकीय सुरुवात झाली. अनेक राजकीय घडांतर या जिल्हा तालुक्यात झालेले आहेत आणि यांचं म्हणणं आहे की नारायणाबा झाले पाहिजेत. संजय मामा उभा राहिले तर
नाही येणार, नारायण आबाच येणार, कारण आमचा तालुका असताना सदन आहे.
आताचे जे विद्यमान आमदार संजय मामा शिंदे आहेत त्यांनी 5 वर्षामध्ये किती कामं केली?
नाही, आमच्या जर लक्षात येत नाही ते बघा कामं केलेली काय. <laughs> गाव रस्ते बी ना की जी रस्ते बी केलेत तर तालुक्यातले नारायण आबांनी करा. आम्हाला पाणी भरपूर आहे, लाईट आबा आमदार असल्यानंतर आम्हाला लाईटीची कमतरता भासत नाही.
यांचं म्हणणं आहे आबांनीच भरपूर काम केले. आपलं नाव काय?
प्रमोद वसेकर तुळशी.
तालुका?
माढा.
माढा तालुका. उद्याच्या विधानसभेच्या दृष्टीनं तुमचा मतदारसंघाचा आमदार कोण असावा असं वाटतं?
आमच्या विधानसभेच्या दृष्टीनं आदरणीय शरदचंद्रजी पवार यांची जी तुतारी घेईल तो माणूस उद्या आमदार असेल माढा तालुक्याचा.
जे तुतारी घेऊन उभा राहतील तोच यांच्या दृष्टीने आमदार असणार आहे. आपलं नाव काय?
प्रवीण ओंबासे.
तालुका?
माण खटाव. मान.
आता विधानसभेची निवडणूक पार पडणार आहे, तुमच्या तालुक्याचा आमदार कोण असावं असं वाटतं तुम्हाला?
शरदचंद्र पवार साहेबांचा जो तुतारी चिन्हावर उमेदवार असेल तोच आमदार असावा असं.
पवार साहेब जे उमेदवार देतील तेच आमदार असं असं यांचं म्हणणं आहे. आपलं नाव काय?
बाळासाहेब शिवाजी पाटील.
तालुका?
माढा मतदारसंघ आहे, पंढरपूर तालुका.
इलेक्शन काही कालावधीनंतर आता आचारसंहिता लागल्यानंतर निवडणुका पार पडणार आहेत. तुमच्या तालुक्याचा आमदार कोण असावं असं वाटतं तुम्हाला?
अभिजित पाटील.
अभिजित आबा पाटील. अभिजित आबांनी काय काय कामं केले?
अहो काय काम केलं म्हणजे जिल्ह्यात क्रांती घडवली त्यांनी. आज एक नंबरचा तर त्यांनी दिला, त्यांनी दिला म्हणून सगळी कारखानदार आले ती, नाहीतर त्यांच्यामुळं 2 लाख टन काय 2 लाख टन जिल्ह्यात गाळप होत आहे आणि त्यांच्यामुळे सरासरी 400 रुपये रेट सगळ्या सभासदाला आगाव मिळाला आहे. 2 लाख गुणिले 400 करा, जवळजवळ 800 कोटीचा फायदा जिल्ह्याला झालेला आहे ते एकट्या माणसामुळं. आणि तो माणूस असा आहे जे बोलतो तो करून दाखवतो.
आणि पहिले खरकट सगळं ताट मोडले.
हा.
लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस अभिजित आबांनी ऐन टायमिंगला वेगळी भूमिका घेतली आणि त्यांना बीजेपीकडे जावं लागलं, त्याबद्दल आपलं मत काय?
नाही, त्याला अडचण आली म्हणून त्यांनी जरी केलं असलं तरी त्यांनी काय म्हणजे खाल्ल्या कार्यकर्त्याला कोणा सूचना दिल्या नव्हत्या, तरी सगळ्यांनी आम्ही राष्ट्रवादीला मतदान केले.
विधानसभेच्या दृष्टीने अभिजित आबा कोणत्या पार्टीकडून उभा राहतील?
तुतारी. तुतारी.
तुतारीकडून त्यांना उमेदवारी मिळेल?
मिळेल की.
100%.
त्यांनी सोडलेच नाही, पक्ष सोडला नाही, कुठल्या पक्षात प्रवेश केला नाही, दुसऱ्या कुठल्या पक्षात प्रवेश केला नाही. कारखान्याला अडचणीत आणलं म्हणून त्यांनी उगा थोडे दिवस केलं असलं, कुठल्या कार्यकर्त्याला त्यांनी सांगितलेलं नाही की तुम्ही ह्या याला मतदान करा म्हणून. अहो 7 तारखेला मतदान होतं, 5 तारखेला फडणवीस आली कारखान्यावर.
आता जो कार्यक्रम झाला केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त पवार साहेब, विजयदादा आणि राज्यातील दिग्गज नेते या ठिकाणी उपस्थित राहिले. हा वाढदिवसाचाच कार्यक्रम होता का उद्याच्या विधानसभेच्या दृष्टीने प्रचाराचा शुभारंभाचा कार्यक्रम होता?
नाही, दूध शर्करा दोन्ही कार्यक्रम एकत्र असायचे.
दुग्ध शर्करेचा योग होता, तोच कार्यक्रम होता असं म्हणणं आहे. आपलं नाव काय?
धैर्यशील खाडे.
तालुका? विधानसभेचा आमदार उद्या कोण व्हावं वाटतं तुमच्या तालुक्यात?
पवार साहेबांच्या विचाराचा कोण तुतारीवर लढल तो आमदार, त्या आमच्या पण विचाराचा तोच असणार आमदार.
आताचे जे विद्यमान आमदार आहेत जयकुमार गोरे यांनी काय कामं केली नाहीत का?
त्यांनी काही कामं केली, काही गावांना वंचित पण ठेवलं.
वंचित पण ठेवलं.